8 ऑगस्ट रोजी दुपारी kopargaon शहरातील डाऊज भागातील उमरी नाल्याजवळ अर्धवट जळालेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह आढळून आला होता. घटनेनंतर 3 दिवसांपर्यंत मृत महिलेची ओळख पटत नसल्याने तपासात अडथळा निर्माण झाला होता. यावर kopargaon शहर व ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी संयुक्त तपास मोहीम राबवली होती. अखेर तिसऱ्या दिवशी मृत महिलेची ओळख पटली असून मृत महिलेचं नाव वनिता उर्फ वर्षा हिरामन हरावत उर्फ मोहिते, राहणार nagpur अशी पटली. या तपासात पोलिसांनी सावळीविहीर येथून एका आरोपीस ताब्यात घेतले. आरोपी दुसरा कोणी नसून मयत महिलेचा पती संजय उर्फ बापू हिरामन मोहिते, राहणार सोनार वस्ती kopargaon याला अटक करण्यात आली. मात्र त्याच्यासोबत खुनात सहभागी असलेला मेहुणा गजानन मोहिते हा मात्र फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. चौकशीत पती संजय मोहिते यांनी थरकाप उडवणारी कबुली दिली. पहिली पत्नी वनिता हिला नागपूरहून फूस लावून बोलावून घेतले व तिला kopargaon शहर हद्दीतील डाऊज गावाजवळ उमरी नाल्याकाठच्या निर्जन स्थळी नेऊन साथीदाराच्या मदतीने तिचा गळा दाबून निर्दयपणे खून करण्यात आला. त्यानंतर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला. मात्र मृतदेह पूर्णपणे जळू न शकल्याने हा प्रकार उघडकीस आला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार आरोपीने हा खून कौटुंबिक त्रासाला कंटाळून पूर्वनियोजित कट आखून गुन्हा केला असल्याची माहिती शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे यांनी पत्रकार परिषद घेत दिली.
पोलीस स्टेशनच्या हद्दीत डाऊज बुद्रुक या गावामध्ये आपल्याला 8 ऑगस्ट रोजी दुपारच्या वेळेस एक अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आलेला होता आणि हा मृतदेह अर्धवट जळालेला होता आणि तसेच तिच्या शरीरावर काही जखमा देखील होत्या. या महिलेची ओळख न पटल्यामुळे आणि या महिलेचा कोणतरी जाळून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने खून केल्याचे निष्पन्न झाल्यामुळे आपण kopargaon शहर पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता. यानुसार आपण या गुन्ह्याचा तपास करताना आपण वेगवेगळी पथके तयार केली होती. यामध्ये आपण जे त्या महिलेला जाळलेले असल्यामुळे आपण पेट्रोल पंपावरील माहिती घेत होतो, तसेच परिसरातील CCTV footage देखील चेक करत होतो, तसेच जे तांत्रिक टीम आहे आपली त्याच्याकडून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पण देखील माहिती काढत होतो. या दरम्यान सदरच्या महिलेची ओळख पटत नसल्यामुळे आपल्यासमोर खूप मोठे आव्हान होते आणि आपण सदरच्या महिलेच्या बाबत कुठे मिसिंग देखील दाखल आहे का याचा देखील आपण इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीत देखील शोध घेतला होता, नाशिक तसेच संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, यासोबतच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील. पण सदरच्या महिलेची मिसिंग नसल्यामुळे देखील या महिलेची ओळख पटवणे अवघड झाले होते. यानंतर आपण जेव्हा सदर महिलेचे पोस्टमॉर्टम केले तर पोस्टमॉर्टममध्ये तिचा गळा आवळून खून करण्यात आल्याचे सांगत निष्पन्न झाले आणि तिच्यावर काहीतरी ज्वलनशील पदार्थ टाकून तिला तिच्या मृतदेह जाळून टाकण्याचा प्रयत्न केलेल्याचे समोर आले होते. या अनुषंगाने आपण जेव्हा माहिती घेत होतो त्यावेळेस आपल्याला kopargaon शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी जी पथके रवाना केलेली होती त्याच्यामध्ये एका पथकाला असे निदर्शनास आले की सदरचा जो महिला आहे, जी महिला आहे तिचा जो पती आहे याची त्याच्या नातेवाईकांनी kopargaon तालुका पोलीस स्टेशनला मिसिंग कंप्लेंट दाखल केली होती आणि त्याच्या मिसिंग कंप्लेंटनंतर आपला त्याच्यावरचा संशय वाढीस लागला आणि त्या अनुषंगाने आपण जेव्हा या इसमाचा शोध घेण्यास सुरुवात केली त्यावेळेस तो आपल्याला सावळी विहीर येथे आढळून आला आणि आपण सावळी विहीर येथून त्याला ताब्यात घेतलं आणि तपासादरम्यान सदरच्या आरोपीकडे आपण चौकशी केली असता त्याने सदरचा खून केल्याची, त्याच्या एका साथीदाराच्या मदतीने सदरच्या महिलेचा खून केल्याची कबुली दिलेली आहे आणि त्याने जो खून केला त्याच्याबद्दल देखील त्याने आपल्याला कशा पद्धतीने केला ही सर्व माहिती याची कबूल दिलेली आहे.
तर कोणत्या कारणाने खून करण्यात आला आणि काय घटनाक्रम कसा होता, काय सांगा?
सदरची महिला आणि तिचा पती यांच्यामध्ये कौटुंबिक वादावरून कायमच भांडणे होत होती, तसेच ती त्याच्यापासून सेपरेट राहत होती आणि या अनुषंगाने तिने त्याच्यावरती या अगोदर केसेस केलेले होते आणि त्यांच्या कोर्टात देखील दावे चालू होते आणि त्या अनुषंगाने येणारे त्या व्यक्तीला वॉरंट जे होते तर यात वारंवार येणाऱ्या वॉरंटमुळे सदरच्या पुरुषाने त्या होणाऱ्या त्रासामुळे सदर महिलेचे कट रचून हत्या केली.
कशा पद्धतीने घटनाक्रम कसा होता सर?
सदरची महिला नागपूरवरून जेव्हा kopargaon येथे आली तर तिचा पती तिला तिथे भेटायला गेला आणि तो तिला म्हटला की आपण पुण्याला जाऊ आणि पुण्याला जात असताना रस्त्यात ते एका ठिकाणी निर्जन ठिकाणी गेले आणि तिथे त्यांनी संधी साधून जेव्हा ते तिथे तिघे जण होते तर त्या दोघांनी त्याच्यातील एकमेकाच्या मदतीने तिचा गळा आवळला आणि गळा आवळून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि तसेच त्यांनी एक चाकू होता तो चाकू देखील वापरून त्यांच्यावर तिच्यावर हल्ला करून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि यानंतर मात्र जेव्हा ती ठार झाली अशी जेव्हा त्यांची खात्री झाली तेव्हा त्यांनी टू व्हीलरमधील पेट्रोल काढून सदरच्या महिलेच्या अंगावर टाकून तिला जाळून टाकण्याचा आणि पुरावा नष्ट करण्याचा देखील प्रयत्न केला.
सदर घटनेवरून आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहितेनुसार कलम 102/1 प्रमाणे kopargaon शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास kopargaon शहर पोलीस करत आहेत. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.